नमस्कार मित्रांनो आणि विशेषतः माझ्या सर्व प्रिय लाडक्या बहिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक अतिशय आनंददायक आणि अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. लाडकी बहीण योजना ही कधीच आम्ही बंद होऊ देणार नाही, हे आमचं ठाम वचन आहे. आमच्या या प्रिय बहिणींसाठीची ही दिवाळीची भाऊबीज, ही ओवाळणी सतत मिळत राहील याची पूर्ण खात्री आम्ही सरकारच्या वतीने करतो आहोत. ही केवळ एक आर्थिक सहाय्य नाही, तर भावनिक ऋणाची परतफेड आहे. बहिणींच्या प्रेमाला दिलेला एक खरा सन्मान आहे. 32,000 कोटी रुपयांचा जो प्रचंड मोठा पॅकेज आम्ही मंजूर केला होता, तो फक्त आकड्यांमध्ये नव्हे तर प्रत्यक्ष कृतीतही बहिणींच्या खात्यात येऊ लागला आहे. त्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रक्रिया अखेर सुरू झाली आहे आणि आता तर खरोखरच पैशांचा पाऊस कोसळणार आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अगदी उत्साहाने सांगितलं आहे. भाऊबीजच्या शुभ दिवशीच हा लाभ मिळावा अशी आमची मनापासून इच्छा होती, पण काही अपरिहार्य अडचणींमुळे, कागदोपत्री प्रक्रियेमुळे थोडासा विलंब झाला. पण प्रिय बहिणींनो, कृपया नाराज होऊ नका. उशीर झाला खरा, पण आता आम्ही तो भरपूर भरून काढणार आहोत, असं ठाम वचन मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना दिलं आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक अतिशय मोठा आणि निर्णायक निर्णय घेतला आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यांचे हप्ते एकत्रितपणे देण्याचे ठरवले आहे. म्हणजे एकाच वेळी 2 हप्त्यांची संपूर्ण रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हा निर्णय घेतला तो बहिणींची वाट पाहण्याची तीव्र उत्कंठा लक्षात घेऊनच. त्यामुळे आता तुमच्या चेहऱ्यावरून खरे हास्य उमलेल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि ही प्रक्रिया फक्त सुरू झाली आहे असं नाही, तर ती पूर्ण वेगाने आणि जोमाने सुरू झाली आहे. आजपासून, म्हणजे अगदी या क्षणापासून पुढील 3 दिवसांमध्ये दररोज 12-12 जिल्ह्यांमध्ये हे पैसे वितरित केले जात आहेत. ही माहिती अदिती तटकरे यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेली आहे आणि ती पूर्णपणे अधिकृत आहे. पण एक अत्यंत महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, हे पैसे सर्व बँकांमध्ये मिळणार नाहीत. होय, हे ऐकून तुम्हाला थोडासा धक्का बसेल, पण ही कटू सत्य आहे. 8 अशा बँका आहेत की ज्या बँकांची नावे लाडकी बहीण योजनेतून पूर्णपणे वगळण्यात आलेली आहेत. त्यामुळे जर तुमचं बँक खातं या 8 पैकी कोणत्याही एका बँकेत असेल तर अत्यंत दुःखाने सांगावंसं वाटतं की तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत. ही माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनीच अगदी स्पष्ट शब्दात सांगितलेली आहे. त्यामुळे तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे हे तपासून घेणं अत्यंत आवश्यक आहे. सरकारने आज, उद्या आणि परवा अशा 3 वेगवेगळ्या याद्या जाहीर केल्या आहेत. प्रत्येक दिवशी 12 जिल्ह्यांच्या याद्या प्रसिद्ध होतील आणि त्या दिवशी त्या त्या जिल्ह्यातील सर्व पात्र बहिणींच्या खात्यात पैसे जमा केले जातील. आज म्हणजे पहिल्या दिवशी जे 12 जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यातील बहिणींच्या खात्यात 100% पैसे आजच जमा होणार आहेत. फक्त एकच अट आहे, तुमचं बँक खातं वर्जित केलेल्या बँकांच्या यादीत नसावं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी बहिणींना दिलेलं वचन पूर्ण केलं जात आहे. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींना पैसे दिल्याशिवाय बँका बंद करू नका, असे कठोर आदेश मुख्यमंत्र्यांनी बँक अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यामुळे बँकांवर प्रचंड दबाव आहे आणि त्वरित पैसे ट्रान्सफर करण्यासाठी ते पूर्णपणे सज्ज आहेत.
लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनस द्यायचा होता, भाऊबीजेची ओवाळणी द्यायची होती, पण आता उशीर झाल्यामुळे ती ओवाळणी आणि बोनस एकत्रितपणेच दिला जात आहे. गेल्या 3-4 दिवसांपासून बँका बंद होत्या, त्यामुळे थोडी अडचण निर्माण झाली होती, पण आता सगळ्या अडचणी पूर्णपणे दूर झाल्या आहेत. आता पैसे तात्काळ 72 तासांच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्याचे आदेश दिले गेले आहेत. पण यावेळी पैशाचे वितरण थोड्या वेगळ्या पद्धतीने होत आहे, कारण लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्याच्या संदर्भात एक मोठा नियम बदलला गेला आहे. या बदलामुळे 8 बँकांची खाती रद्द करण्यात आली आहेत. या 8 बँकांमध्ये लाखो महिलांनी खाती उघडलेली आहेत. यापैकी बऱ्याच बहिणींना आतापर्यंतचे सर्व 15 हप्ते याच बँक खात्यात मिळालेले आहेत. पण आता पुढे ही खाते चालणार नाहीत. त्यामुळे जर तुमचं खातं या बँकेत असेल तर ते तातडीने बदलून घ्यावे, असे सूचन स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेल्या बँकांची यादी जाहीर केली आहे. ती यादी तुम्ही पाहून घ्यावी, अन्यथा तुम्हाला खाती पैसे जमा होणार नाहीत. फक्त 5 मिनिटांपूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी बहिणींकडून मनापासून माफी मागितलेली आहे. ते म्हणाले, बहिणींनो, पैसे द्यायचे होते, थोडासा उशीर झाला, काही अडचणी आल्या, पण आता पैसे दिले जाणार आहेत. आज खरंच महाराष्ट्रात पैशांचा पाऊस पडणार आहे, कारण आज, उद्या आणि परवा दररोज 12 जिल्ह्यांमध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा एकत्रित हप्ता दिला जाणार आहे. बहिणींनो, नाराज होऊ नका, तुमचं खुश करण्यासाठी आम्ही प्रचंड प्रयत्न करत आहोत, असे शिंदे साहेबांनी अगदी प्रेमाने सांगितले. बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी 2 मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे eKYC ची प्रक्रिया आता थांबवली गेली आहे. आता eKYC तुर्तास करण्याची गरज नाहीये, तुम्ही news देखील पाहू शकता. आता सरकारने निधी वितरणाची सगळी तयारी केली असून जवळपास 3 ते 4 हजार कोटी रुपयांचा निधी अधिकृतपणे एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी पैसे वितरणाच्या चेकवर सही केलेली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येण्याची शक्यता आहे. जर तुम्ही आजच्या लिस्टमध्ये 12 जिल्ह्यात राहत असाल तर आजच तुम्हाला पैसे मिळतील. उद्याच्या 12 जिल्ह्याच्या यादीत येत असाल तर उद्या मिळतील आणि परवाच्या 12 जिल्ह्याच्या यादीत येत असाल तर परवा मिळतील. 100% फिक्स 36 जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार आहे. फक्त बँकांचा नियम पाळा. जर या 8 बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्हाला पैसे अजिबात मिळणार नाहीत. मग त्या कोणत्या 8 बँका आहेत ज्यांना लाडकी बहीण योजनेतून वगळले आहे? पोस्टात खातं असणाऱ्या बहिणींना सुद्धा एक महत्त्वाची सूचना सरकारने दिलेली आहे. त्यामुळे बँकांची यादी आणि जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय ही माहिती अर्धवट ठेवू नका. आता पहा, ज्या ज्या बहिणींना सप्टेंबरचा 15वा हप्ता जमा झाला आहे त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र मिळणार आहे. स्वतः मुख्यमंत्री म्हणाले, भाऊबीजला पैसे द्यायचे होते पण थोडासा उशीर झाला, पण बहिणींनो चिंता करू नका, तुम्हाला एकत्र 2 हप्ते 100% मिळणार आहेत, अशा प्रकारे इशारा त्यांनी दिला. आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी मिळून एक निर्णय घेतला असल्यामुळे आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार आहेत.
पण स्वतः मुख्यमंत्र्यांनी बहिणींना एक अर्जंट इशारा दिला आहे. लाडकी बहीण अंतर्गत मिळणारा हा एकत्र हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी लाडकी बहिणींची एक वेगळी यादी तयार केली गेली आहे. एक वेगळी यादी काल रात्री मंजूर झालेली आहे. दोन नव्या नियमांनुसार विशेष महिलांची यादी तयार करण्यात आली आहे. आता या दोन नियमांमुळे बऱ्याचशा बहिणी या यादीतून बाहेर गेलेल्या आहेत. त्यामुळे हा लाभ आता सरसकट मिळणार नाही. फक्त ज्या बहिणींचे नाव या विशेष यादीत गेलेले आहे त्याच बहिणींना आज, उद्या आणि परवा 15वा आणि 16वा हप्ता म्हणजे एकत्रित हप्त्याचा मेसेज जमा होणार आहे. लाडक्या बहिणींची ही नवीन यादी तयार करत असताना केलेल्या पडताळणीमध्ये 26 लाख लाडक्या बहिणींना अपात्र ठरवण्यात आले आहे. म्हणजेच त्यांचा लाभ आता डायरेक्ट बंद करण्यात आला आहे. पहा, 2 कोटी महिलांच्या यादीतून 26 लाख बहिणी आता डायरेक्ट वजा झालेल्या आहेत. त्यामुळे या 26 लाख बहिणींना आता ऑक्टोबरचा आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्ता अजिबात मिळणार नाही. मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी स्पष्ट केले आहे की सरसकट हप्ता दिला जाणार नाही. फक्त ज्या बहिणींचे नाव या विशेष यादीत असेल त्यांचंच नशीब आज चमकणार आहे. ज्या बहिणींचे खाते वर्जित बँकात असेल त्यांची आज लॉटरी लागणार आहे. आणि ज्या बहिणींचे नाव यादीत असूनही त्यांचे जर या 8 बँकात किंवा पोस्टात खाते असेल तर त्यांनाही प्रचंड मोठी अडचण होणार आहे. 26 लाख बहिणींना अपात्र केले गेले आहे. याआधी 50 लाखांचा आकडा होता, म्हणजे 50% बहिणी या योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत. आता फक्त शिल्लक राहिलेल्या बहिणींनाच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे अशी माहिती मिळाली आहे. पण बँकांचा नियम बदलल्यामुळे 8 बँका अशा आहेत की ज्यांना आता लाडकी बहीण योजनेतून वगळले असल्यामुळे त्यांची यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. पूर्वी सर्व हप्ते याच बँकांवर येत होते, पण आता पुढे या बँकांची नावे रद्द करण्यात आली आहेत. मग आता कोणत्या त्या 8 बँक आहेत ज्यांची नावे रद्द झाली आहेत? या बँकांची नावे कोणती असणार? बऱ्याचशा महिलांची खाते याच बँकांमध्ये असल्यामुळे आता ही नावे ऐकल्यावर महिलांना धडकी बसणार आहे, कारण आता बँकांमध्ये गर्दी होणार आहे, खाते बदलण्यासाठी रांगा लागणार आहेत. त्यामुळे सविस्तर माहिती घेणं गरजेचे आहे. सगळ्यात आधी आपण पाहूया की कोणत्या 12 जिल्ह्यात आज पैसे वितरित केले जात आहेत, उद्या कोणते 12 जिल्हे आहेत आणि परवा कोणते, तसेच कोणत्या दोन नियमांनुसार ही यादी तयार झालेली आहे, कोणत्या दोन नियमांनुसार लाडक्या बहिणींना योजनेतून बाहेर काढले गेले आहे आणि कोणत्या 8 बँकांची नावे आलेली आहेत की ज्यांमध्ये पैसे येणार नाहीत. हे सगळं सविस्तर समजून घेतल्याशिवाय पुढे जाणं योग्य राहणार नाही. लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या हे आम्हाला पूर्ण माहीत आहे. दिवाळीला वाट पाहिली, बोनस आला नाही. भाऊबीजेला वाट पाहिली, ओवाळणी आली नाही. भाऊबीज होऊनही बरेच दिवस झाले, एक रुपयाही खात्यात आला नाही. फक्त सप्टेंबरचा हप्ताच दिला गेला. बहिणी प्रचंड नाराज होत्या. ही नाराजी दूर करण्यासाठी सरकारने एक अगदी वेगळा निर्णय घेतला आहे, ज्याच्या अंतर्गत ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या एकत्र हप्त्याची रक्कम आज सकाळीच मंजूर केली गेली. बँकांना स्पष्ट सांगितले गेले आहे की कुठल्याही प्रकारची सुट्टी मिळणार नाही, बँका बंद करू नका. 2 ते 3 दिवसांच्या आत हा पैसा सगळ्या बहिणींच्या खात्यात द्यायचा आहे, पण फक्त फक्त दोन नियमांनुसार. बहिणींची एक वेगळी यादी तयार करण्यात आली आहे आणि दोन अटींनुसार पैशांचे वितरण सुरू झाले आहे.
मग कोणते ते दोन नियम आहेत? ते दोन नियम कोणते की ज्यानुसार पैशांचे वितरण होणार आहे, हे सगळं सविस्तर समजून घेणं गरजेचे आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे एकत्र हप्ते मिळण्यासाठी कोणते दोन नियम लावले गेले आहेत? कोणत्या दोन नियमानुसार पैशांचे वितरण होत आहे? आजचे 12 जिल्हे कोणते? कोणत्या 8 बँकांमध्ये पैसे येणार नाहीत? हे सगळं लक्षपूर्वक समजून घ्या. आता लाडक्या बहिणींसाठी खरोखर वितरणाचा कार्यक्रम सुरू झाला आहे. लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस यायचा होता, भाऊबीज यायची होती, पण सुट्ट्या आल्या, सरकारचा निर्णय घेण्यामध्ये उशीर झाला, बँकांना याद्या देऊन टाकल्या गेल्या आणि त्यामुळेच आज, उद्या आणि परवा जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू केले गेले आहे. फक्त दोन नियमांच्या अंतर्गत हे वितरण होणार आहे. त्यामुळे सगळ्यात आधी आपण पाहूया ते दोन नियम कोणते आहेत, कोणत्या दोन नियमानुसार पैशाचे वितरण होत आहे. हे समजल्यास तुम्हाला कळेल की तुम्ही या दोन नियमांमध्ये बसत असाल तरच पैसे मिळतील. आणि सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे बँक खाते. पहा, आता तुम्ही नियमांमध्ये जरी बसलात तरी तुमचे जर बँक खाते या 8 बँकांपैकी कोणत्याही बँकेत असेल तर तुमचा लाभ बंद होणार आहे. बऱ्याच बँकांचे विलिनीकरण झाले आहे, मर्जर झाले आहे. पहा, देना बँकेमध्ये बऱ्याच महिलांनी खाती उघडली होती जेव्हा योजना सुरू झाली होती तेव्हा. आता तिचे विलिनीकरण बँक ऑफ बडोदामध्ये झाले आहे. आता ज्यांचे देना बँकेत खाते होते त्यांनी आता बँक ऑफ बडोदामध्ये विलिनीकरण झालेले खाते तपासून घ्यावे. त्यांना काय प्रॉब्लेम होणार ते सांगतो. त्यांनी काय करायचे, बँकेमध्ये जाऊन त्यांचा IFSC code passbook change करून घ्यायचे, कारण जुना IFSC code असेल तर पैसे येण्यामध्ये अडचण येऊ शकते. त्यानंतर विजया बँकेचे बँक ऑफ बडोदामध्ये विलिनीकरण झाले आहे. सिंडिकेट बँकेचे कॅनरा बँकेत, अलाहाबाद बँकेचे इंडियन बँकेत, ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्सचे पंजाब नॅशनल बँकेत, युनायटेड बँक ऑफ इंडियाचे पंजाब नॅशनल बँकेत विलिनीकरण झाले आहे. स्टेट बँकेच्या सहयोगी बँकांचे स्टेट बँकेत विलिनीकरण झाले आहे. आंध्रा बँक आणि कॉर्पोरेशन बँकेचे युनियन बँकेत विलिनीकरण झाले आहे. आता तुमचे जर खाते या विलिनीकरण केलेल्या बँकांमध्ये असेल तर तुम्ही ते तपासून घ्या आणि तातडीने खाते बदलून घ्या. आता तुम्हाला माहिती असेल की बऱ्याच महिलांनी पोस्टात खाती उघडली होती, तर पोस्टाच्या खात्याचा खरा प्रॉब्लेम काय झाला आहे हे पुढे सांगतो, पण यादी.